संपूर्ण पटप्रेमी बंधूंसाठी आनंदाची वार्ता. संपूर्ण पटप्रेमी बंधूंसाठी आनंदाची वार्ता. ऐका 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 ऐका. चलो कुंभारी, चलो कुंभारी, चलो कुंभारी. मौजा कुंभारी येथे दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला सर्व पटप्रेमी बंधू या जोडीची, या शंकरपटाची आतुरतेने वाट बघतात. असा खूपच रोमांचक, दमदार, सुपर आणि खूपच सुंदर असा शंकरपट जोडीचा महामुकाबला कुंभारी पटामधील सर्वात मोठा खेळ श्रीमान नानाजी शामकुळे साहेब आमदार, राहणार नागपूर, तालुका नागपूर, जिल्हा नागपूर यांच्या विरुद्ध श्रीमान सचिन मनोहरराव घोडमारे, राहणार पांढरकवडा, तालुका कामठी, जिल्हा नागपूर यांच्या जोडीचा सामना दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला मौजा कुंभारी येथील शंकरपटामध्ये होणार आहे. असा रोमांचक सामना बघण्याकरिता सर्व पटप्रेमी बंधूंनी, सर्व शेतकरी बंधूंनी उपस्थित राहून या पटाची शोभा वाढवावी व या रोमांचक सामन्याचा आस्वाद घ्यावा ही विनंती. चलो कुंभारी, चलो कुंभारी, चलो कुंभारी. मौजा कुंभारी येथे दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला सर्व पटप्रेमी बंधू या जोडीची, या शंकरपटाची आतुरतेने वाट बघत आहात. असा खूपच रोमांचक सामना, महामुकाबला, खूप मोठा खेळ कुंभारी पटामधील श्रीमान नानाजी शामकुळे साहेब आमदार, राहणार नागपूर यांच्या विरुद्ध सचिन मनोहरराव घोडमारे, राहणार पांढरकवडा या जोडीचा सामना दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला होणार आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी व सर्व पटप्रेमी बंधूंनी पटावरती उपस्थित राहून या पटाची शोभा वाढवावी व या खूपच रोमांचक सामन्याचा आस्वाद घ्यावा ही विनंती. व मित्रांनो, तुम्हाला शंकरपटाचे व्हिडिओ बघण्याकरता आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर शंकरपटाचे एकमेव रोजचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की आमच्या चॅनलच्या माध्यमातून जे व्हिडिओ यूट्यूबला येईल त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन, त्याची सर्वात पहिले माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद करतो व तत्पूर्वी पुन्हा एकदा सर्व पटप्रेमी बंधूंसाठी आनंदाची वार्ता. चलो कुंभारी, चलो कुंभारी, चलो कुंभारी. कुंभारी पटामधील सर्वात मोठा खेळ महामुकाबला मौजा कुंभारी येथे दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला सर्व पटप्रेमी बंधू या जोडीची, या शंकरपटाची आतुरतेने वाट बघत आहात. असा खूपच रोमांचक, दमदार, सुपर आणि खूपच सुंदर असा महामुकाबला कुंभारी पटामधील खूप मोठा खेळ श्रीमान नानाजी शामकुळे साहेब आमदार, राहणार नागपूर, तालुका नागपूर, जिल्हा नागपूर यांच्या विरुद्ध श्रीमान सचिन मनोहरराव घोडमारे, राहणार पांढरकवडा, तालुका कामठी, जिल्हा नागपूर यांच्या जोडीचा सामना दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला मोजा कुंभारी येथील शंकरपटामध्ये होणार आहे. असा रोमांचक सामना बघण्याकरता सर्व पटप्रेमी बंधूंनी व शेतकरी बंधूंनी उपस्थित राहून पटाची शोभा वाढवावी व या खूपच रोमांचक सामन्याचा आस्वाद घ्यावा अशी मी सर्व पटप्रेमी बंधूंना विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.